आणि ही बिल्डिंग आहे जिथं आम्ही राहिलेलो आणि छान मस्त व्यवस्था आहे, क्लीन आहे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मस्त आहेत. आणि
रूम सोडण्याआधी त्या जागेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही विश्व प्रार्थना घेतली.
आता आम्ही चाललेलो दर्शनाला, जे काल आमचं राहिले.
गणपतीपुळेतील स्वयंभू असं असणार हे गणपती मंदिर.
मी घातलेली आहे साडी आणि आम्ही आता करणार आहोत राईड, ते म्हणजे साडी वगैरे घालून. तर चला मग बघू आपण किती मजा येते. तर मंडळी, आता आपण आहोत भक्तनिवास ganpatipule इथं आणि ही बिल्डिंग आहे जिथं आम्ही राहिलेलो आणि छान मस्त व्यवस्था आहे, क्लीन आहे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मस्त आहेत आणि इथे तुम्ही राहू शकता. आणि बघू शकता किती सुंदर बिल्डिंग आहे.
आज सकाळी लवकर उठून आवरून आम्ही सगळेजण भक्तनिवासच्या कॅन्टीनमध्ये आलो, जे की ग्राउंड फ्लोअरला आहे. एंट्री करताच उजव्या बाजूला कुपन काउंटर आहे आणि डाव्या बाजूला हात धुण्यासाठी बेसिन आहे. बेसिनच्या शेजारीच एक नीट जागा करून ठेवलेली आहे, जिथं तुम्ही नाश्त्याची प्लेट, कप वगैरे ठेवू शकता. आणि त्यासोबतच सुंदर असे सूचना फलकही लावलेले आहेत, ज्यावर स्पष्टपणे लिहिलंय की कुठे काय ठेवायचं. इथे नाश्त्यासाठी आम्ही उपमा, पोहा, शिरा आणि चहा ऑर्डर केला होता. सगळंच अगदी स्वादिष्ट होतं, गरमागरम, ताजं आणि मनाला तृप्त करणारं.
आपला नाश्ता कसा आवडला काय?
हो, मस्त आहे, गरम आहे.
म्हणून आणि डबल आम्ही मागवलाय उपमा. तुम्हाला कसं वाटलं?
मला पण छान वाटलं. सकाळचा नाश्ता पोटभर करा असं म्हणतात ना, त्यामुळे आम्ही पोहा पण खाल्ला, उपीट पण खाल्लोय आणि छान आहे, व्यवस्था पण छान आहे.
पोटभर नाश्ता करून आम्ही आमच्या रूममध्ये परत आलो आणि मग बॅग पॅक केल्या, कारण आम्हाला चेकआउट सुद्धा करायचं होतं. रूम सोडण्याआधी त्या जागेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही विश्व प्रार्थना घेतली.
आता आम्ही चाललेलो दर्शनाला, जे काल आमचं राहिले.
गणपतीपुळेतील स्वयंभू असं असणार हे गणपती मंदिर रत्नागिरीच्या निसर्गाच्या आश्रयात वसलेलं एक शांत स्थळ. इथे असलेली स्वयंभू गणेशांची मूर्ती 400 वर्षापूर्वी आपोआप उभी राहिल्याचे मानले जाते. ही गणेश मूर्ती 4 फुटाची असून हिला पश्चिमद्वार देवता असे देखील म्हटले जाते. मंदिराची वास्तुकला पारंपरिक कोकणी शैलीत असून छतावर सुंदर कोरीव काम देखील कोरलेले आहे. दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथलाच महाप्रसाद घेतला आणि घरी नेण्यासाठी बुंदीचे लाडू घेतले.
मंडळी, मी घातलेली आहे साडी आणि आम्ही आता करणार आहोत राईड, ते म्हणजे साडी वगैरे घालून. तर चला मग बघू आपण किती मजा येते.
तर मंडळी, आमची बाईक राईड झालेली आहे आणि आता आम्ही उंटाची स्वारी करतो.
काय टाकायचं हो, हळूहळू, काय टेन्शन नाही. हो, जमलं जमलं ताई.
आणि हा बघा उंट चाललाय आणि समोर हा बीच.
हे आपलं उंट सवारी गणपतीपुळे बीच समुद्र किनारी. लहान मुलांना 50 रुपये, मोठ्या माणसाला 100. फॅमिली राईड तुम्ही करू शकता. 200 मीटरचा राऊंड असतो.
तर ह्या दादांचं नाव आहे विशाल शिंदे आणि खूप छान यांनी असं आम्हाला कॅमल राईड वगैरे केलेली आहे.
बाहुबली आणि चिंगारी कॅमेरे आपल्याकडं.
हा, हे बघा किती मस्त आहेत दोन्ही पण आणि खूप छान. तुम्ही साडी वगैरे जरी घातलेली असेल ना तरी पण ते कम्फर्टली, कारण मी आज साडी घातलेली आहे कधी नाही ते, आणि मला तर छान वाटलेलं आहे. तर जर गणपती पुळ्याला जर येत असाल ना तर नक्की यांच्या राईड करा.
चालेल, thank you madam.
राजनी उंटान वगैरे हिची राईड केलेली आहे आम्ही ऑलरेडी शेराची.
शेराची.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.